स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष उलटली आहेत, परंतु हजारो वर्षांपासून महाराष्ट्रातील मूळ आदिवासी असलेल्या अनुसूचित क्रमांक 28, 29, 30 वरील आदिवासी कोळी, ढोर कोळी, टोकरी कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी जमात बांधवांना आदिवासी असूनही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सुलभतेने मिळाले नाही. यामुळे या जात बांधवांना कुठलेही आदिवासींचे लाभ मिळत नाहीत. 2014 साली भाजपचे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कोळी समाज बांधवांना जात प्रमाणपत्रासाठी आश्वासन दिले होते. त्यांच्यावर विश्वास ठेवून आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी समाज बांधवांनी भरभरून मतदान करून भाजपला निवडून दिल्याची माहिती या कोळी समाज बांधवांकडून देण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राज्यधर्माची आठवण करून देण्यासाठी सर्व कोळी समाज बांधवांच्या वतीने नागपूर हिवाळी अधिवेशनावर धुळे ते नागपूर पदयात्रा काढण्यात आली आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी ला पारोळा रोड धुळेपासून निघालेल्या ही पदयात्रा आदिवासी कोळी महादेव जमातीच्या कार्यकर्त्यांसह गीतांजली ताई कोळी यांच्या नेतृत्वात महिला युवकांच्या सोबत संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी महादेव कोळी मल्हार या कोळी जमातीला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरसह विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र येथून सारे जमात बांधव मार्गात हळूहळू सहभागी होणार आहेत. 12 ते 13 दिवसात ही न्याय हक्क पदयात्रा ही 19 किंवा 20 डिसेंबरला नागपूरला पोहोचणार आहे. MCN news मराठीकरिता चेतन कुटेमाटे, अमरावती जिल्हा प्रतिनिधी.